जय महाराष्ट्र मित्रांनो. मित्रांनो, मी अवधूत कवळे, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मागेल त्याला सौर कृषी पंपासाठी तुम नवीन वेबसाईट आलेली आहे. ती वेबसाईटवर आपण सध्या आलेलो आहोत. तुम्हाला या वेबसाईटची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. मित्रांनो, इथं आल्यावर तुम्हाला हे जर सर्व एका लाईनीत पाहिजे असेल तर तुम्हाला इथं थ्री डॉटवर क्लिक करून डेस्कटॉप साईटवर क्लिक करा, म्हणजे सर्व तुम्हाला सारखं दिसेल. जर असं नाही केलं तर तुम्हाला एका खाली एक येईल ते, पण असंच करून ठेवा. तुम्हाला फॉर्म भरणंसुद्धा सोपी पद्धत आहे, सोपं जाईल. त्यानंतर इथं ग्राहकच्या ऑप्शनवर क्लिक करा. ग्राहकच्या ऑप्शनवर क्लिक केलं तुम्हाला इथं अक्षय ऊर्जा पोर्टलचं एक ऑप्शन दिसत आहे ना, अक्षय ऊर्जा पोर्टल, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. इथे क्लिक केलं तुम्ही इथं पाहू शकता, इथे अक्षय ऊर्जा पोर्टल मागेल त्याला सौर कृषी पंप हे एक ऑप्शन दिसत आहे तुम्हाला. इथे तुम्ही क्लिक करा. हे पहा, आता इथे क्लिक केलं तुम्हाला ही वेबसाईट हे असा प्रकारचा इंटरफेस पाहायला मिळेल. इथं काय मागेल त्याला सौर कृषी पंप योजना. आता इथे तुम्ही नाही का लाभार्थी सुविधा, हे पहा लाभार्थी सुविधा इथे आहे, लाभार्थी सुविधा याच्यावर क्लिक करा. आता इथे क्लिक केलं तुम्हाला अर्ज करा ऑप्शनवर क्लिक करायचे आहे मित्रांनो. पण सध्या काय होत आहे, ही वेबसाईट सध्या लोडिंग घेऊन राहिली. ही वेबसाईट अर्ज करा ऑप्शनवर क्लिक केलं का ओपन होत नाही. ही वेबसाईट जेव्हा ओपन होईल त्याचा मी फॉर्म कशा पद्धतीने भरायचा संपूर्ण डिटेल तो दुसऱ्या व्हिडिओमध्ये टाकेल, त्यामध्ये दुसरा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. त्यासाठी आपले टेलिग्राम चॅनललाही जॉईन करून ठेवा आणि तसेच आपले चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटू मग पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.